चला फुल पार्टी. नमस्कार मित्रांनो, मी योगेश नार्वेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहे राकेशदाच्या घरी. तर राकेशदा चिकन करतोय, तुम्हाला दाखवतो मी पटापट कसं बनवत आहेत ते.
चिकन फ्राय, जिंजर,
हे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली बघा. चिकन धुवून घेतलं आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली. काय दादा, आता हा मॅगी मसाला
आता टाकतोय मॅगी मसाला, मॅजिक मसाला पण आहे, मॅगी आणि मॅजिक.
<laughs>
अतिशय फास्ट करायचं आपल्याला
फटाफट मध्ये करणार, एकदम फटाफट.
अल्पावधीमध्ये 20 मिनिटामध्ये आपल्याला रेडी करायचं आहे. झालं. आज घरी कोणी नसल्यामुळे आज फटाफट काहीतरी बनवू असा विचार होता मनामध्ये. म्हटलं चिकन फ्राय बनवू आज पटकन. योगेश म्हणतो चला चिकन फ्राय बनवू,
काहीतरी
काहीतरी वेगळं बनवू काहीतरी आज झटपट. अशी
एकदम बघा,
मॅरिनेशनची प्रोसेस चालू आहे आता.
ढवळून घेऊ ना, हात धुवू आणि करून घेऊ ना.
धुतला मॅजिक मसाला सगळं टाकलेलं आहे, दही टाकली आता. आता मीठ आणि फक्त तिखट बाकी आहे. तो डबा काढतो मीठ आणि हे बघ योगेश, तिखट खायला मजा येते. हा तिखट खूप तिखट आहे, थोडं कमीच टाकायला लागेल. मुळव्याध याचे चान्सेस वाटतात आपल्याला.
मसाले
अशा प्रकारे मॅरिनेशनची प्रोसेस आता पूर्ण झालेली आहे.
दादा फुल आचारी आजच्या दिवसात.
ऑल टाईम आपण आचार्य ना. हे
वहिनींनी बघा डबे वगैरे सिस्टमॅटिक लावून ठेवले.
गावाला गेलेले आहेत.
गावाला गेले.
हे फ्राय मसाला आहे,
65चा मसाला आहे.
कस्तुरी मेथी,
भरपूरशी कोथिंबीर हं.
आणला होता मोसंबीचा.
काय हे?
खाऊन बघा.
काय आहे काय मोसंबीचं?
नागपूरची मिठाई आहे.
नागपुरी मिठाई.
इथं मुलांना आवडते म्हणून गावाला घेऊन चाललो. एक बॉक्स फोडला इथं.
नागपुरी मिठाई. फुल आहे का? हे काय?
हे आरारोटचं पीठ आहे थोडं.
हे टाकल्याने काय होतं?
हे टाकल्याने थोडं खूप क्रंचीपणा येतो, कुरकुरीतपणा येतो. आपल्याला झटपट करायचं होतं म्हणून आपण
15 ते 20 मिनिटं काम.
<laughs> जलद, अतिशय वेगवान अशी ही प्रोसेस आहे आपली.
बाळा पवार आमच्यामध्ये आज नाहीये.
तेच आमचं सुदैव आहे.
<laughs> करून बघितलं. तो टाकलाय चमच्यामध्ये.
विचार काढू दे. जाऊ दे, कशाला बनवत, जाऊ दे. पडेल मोबाईल, काय होईल.
पडत नसतं आपण. अशा प्रकारे हा पहिला फेरा ना. तर मित्रांनो, आज आहे ना आपण इथे राकेशदाच्या घरी आलोय. आज सुट्टी आहे ना म्हणून आलो यांच्याकडे. सुट्टी म्हणजे नाईट ड्युटी आहे, तर मग नाईटला जायचं. आता काय काम नव्हतं आणि दादाला सुट्टी होती, म्हटलं मस्त एन्जॉय करूया काहीतरी, मग आलो इकडे. आता काका काकी पण नाही आहे, कुठेतरी बाहेर गेले आणि वहिनी गावाला गेले. आता बघू दादा कसं काय बनवतो ते दाखवतो तुम्हाला.
हा सेकंड राऊंड चालू आहे, थर्ड आहे हा.
थर्ड
हे बघा, 2 राऊंडचे झाले, पण
दोन अजून 3 राऊंड असेल.
कढई छोटी असल्या कारणाने आम्हाला टाइम लागतोय ना, तर आता पण 2 राऊंड मध्ये सगळं संपवलं असतं ना.
बरोबर.
हा बघा आळशी माणूस, 10 आवाज दिल्यावर बाहेर आला. किती 10 आवाज बोलतो, 2 मिनिटात आलो बोलतो.
ते तर माझी बोलायला नाही हो ना.
एक साईडला चिकन बनतंय, एक साईडला आम्ही काय करत नाही, आपल्याला काही जमत नाही. मध्ये मध्ये शिवाय भेटतात दादाच्या, बघू आता कसं काय.
अरे हॉटेल सगळे बंद आहे, काय नाही विचार झाले. आम्ही गेलो कुठं नाही, दारू आणली आम्ही.
भारी बनवतो एकदम दादा पहिलेपासून. म्हणजे आम्ही जायचो लहानपणी खेकडे विकडे पकडायला, घरी आल्यावर बनवायचो रात्री दादा, आणि मी साफ करून द्यायचो. आपण कोकणी, आपल्याला साफ करायला नाही तर मच्छी पण साफ करता येते, परत खेकडे साफ करता येतात, भांडी पण घासतो आपण.
भांडे घासतात चांगल्या प्रकारे.
टाइम नको, हे नाही सांगणार तुम्हाला मी. <laughs> बघा आता मस्तपैकी एक साईडला बनतंय, एक साईडला दादा फुटतोय.
एक कांदा लिंबू कापू का?
आणि हा आमचा सोनू, त्याला आज इच्छा नाही खायची, नाही म्हणतोय.
बियर
का रे बोला का नाही?
मूड नाही, कालच खाल्ला.
Okay okay. बघा आता वहिनी नसले ना का सगळं शोधायला लागतंय बघा दादाला, हे नाही ते नाही ते नाही. आता हा चौथा राऊंड चालू आहे. भाऊ आपले काय ऐकत नाही, भाऊंचा मूडच नाही, तर आले फक्त तोंड घेऊन बस.
बस झालं का रे?
बस झालं, मस्त एकदम हे झालं, करकरीत झालं ते. शेवटचा मस्त झालं, करकरीत दिसतंय डायरेक्ट ते. तर मित्रांनो हे बघा मस्त रेडी झाले. तर कसं झालं तुम्हाला सांगतो. क्रंची एकदम. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
एक नंबर.
चला बाय बाय.
Bye bye.